कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते एम बी मोरे फाउंडेशन संचालित सौ वर्धा सुनील तटकरे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय आणि कै कुसुमताई मनोहर पाशिलकर कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे भूमिपूजन आणि नामकरण सोहळा करण्यात आला. कृषी राज्यमंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या शुभ हस्ते Raigad जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या एम बी मोरे फाउंडेशन संचालित वर्धा सुनील तटकरे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय आणि के सुमनताई मनोहर पाशिलकर कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे भूमिपूजन आणि नामकरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी मंत्री धनंजय मुंडे आपल्या भाषणात म्हणाले, आज माझ्यासाठी सौभाग्याचा दिवस आहे. आज मी कृषी मंत्री म्हणून अमेझॉन, फ्लिपकार्ट यांसारख्या कंपन्यांनी शेतकऱ्यांजवळ करार केला आहे. पुढील काळात त्याचा फायदा शेतकऱ्यांना नक्कीच होईल आणि माझ्या हस्ते या महाविद्यालयाचे भूमिपूजन आणि नामकरण सोहळा संपन्न होत आहे. या विद्यालयाला मी कधीही निधी कमी पडू देणार नाही, असे त्यांनी सांगितले आहे. मुरुड तालुक्यात लवकरच सुपारी संशोधन केंद्र सुरू करण्यात येणार आहे आणि रोहा तालुक्यात लवकरच शासकीय अन्न तंत्रज्ञान कृषी संशोधन केंद्र सुरू करण्यात येणार आहे. यावेळी खासदार सुनील तटकरे, महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कृषी मंत्री धनंजय मुंडे, खासदार सुनील तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस विजयराव मोरे, विनोदभाऊ पाशिलकर, वर्धाताई तटकरे, वेदांती तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस सुरेश मगर आदींची उपस्थिती होती.
भूमिपूजन झालं असं आमच्या आदरणीय तटकरे साहेबांच्या आणि महाराजांच्या आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर करू. खरं तर हे सबंध कॉलेज 22,000 स्क्वेअर फूटमध्ये होणार. 3 मजली इमारत, 10 क्लासरूम आहे, लायब्ररी आहे, प्रयोगशाळा, भव्य क्रीडांगण आहे, स्टाफ रूम आहे, आकर्षक उद्यान सुद्धा, अशी परिपूर्ण इमारत उभी करून देण्याचा संकल्प आज या ठिकाणी आदरणीय तटकरे साहेबांनी घेतला. त्या संकल्पामध्ये तुम्ही मला थोरला म्हणलात म्हणून थोडं का होईना, आमची मराठवाडीची भाषा आहे, थोडी कोकणाला उशिरा समजते, पण थोडं का होईना त्या थोरल्याचं पण योगदान असणार, कारण याच्यात आमच्या आईचं आपण नाव घेतो.
यासाठी 5 कोटी 26 लाख रुपये लागणार. खासदार साहेबांच्या निधीतून 25 लक्ष रुपये मिळाले. तरी तर ही संस्था 2005 सालची आणि 2005 सालची ही संस्था शिक्षणाबरोबरच ही संस्था अनेक लोकोपयोगी कार्यक्रम पण आहे. पण या ठिकाणी रोहा तालुका, त्यात हा ग्रामीण भागातील डोंगराळ भागात हा तालुका म्हणून ओळखला जातो. यात शैक्षणिक सुविधांची उणीव आहे आणि ही उणीव भरून काढण्यासाठी एम बी मोरे फाउंडेशन संचलित हे महिला.
आभार मानतो. इथे त्यांनी सुरू केलेल्या, केवळ महिलांच्यासाठी सुरू केलेल्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाला माझी पत्नी वरदा आणि कनिष्ठ महाविद्यालयाला कुसुमताई पाशीलकर यांचं नाव घेऊन त्यांच्या सामाजिक कार्याचा तुम्ही गौरव केल्याबद्दल बंधू तुमचे आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचे मी सुरुवातीलाच मनापासून या ठिकाणी आभार मानतो. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो धनंजयजी, त्यावेळेला विलासरावजी या उद्योग मंत्री होते. घाटाच्या परिसरामध्ये विद्यालय असावं अशी मनस्वी पद्धतीची इच्छा बाईसाहेब पाशीलकर असतील, भगवानभाऊ बांबुडे असतील, या सगळ्या परिसरामध्ये असणाऱ्या प्रत्येक गृहिणींच्या मनामध्ये होती. डोहाळ्याला हायस्कूल, कोलाडला हायस्कूल, औद्योगिक परिसराने प्रचंड प्रमाणावरती विकसित झालेल्या या पंचक्रोशीमध्ये हायस्कूल नव्हतं. तशा पैकीचं विद्यालय असावं अशा पद्धतीची मागणी तिचा सर्व शिक्षणकर्मी नागरिकांनी त्या कालावधीमध्ये केली. दादासाहेब लिमये त्यावेळेला सुधागड एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष होते. आम्ही सर्वांनी मिळून विलासरावजींना साकडं घातलं. विलासरावजी आणि माझे दीर्घ असे जवळकीचे आपुलकीचे संबंध त्या ठिकाणी राहिले आणि विलासरावनी सुरुवातीला ही जागा आम्हाला त्यावेळेला सुधागड एज्युकेशन संस्थेला म्हणून उपलब्ध करून दिली. परंतु बंधू असतील, विनोदभाऊ असतील, या सर्वांनीच भाईंच्या नेतृत्वाखाली या विस्तीर्ण पद्धतीच्या मिळालेल्या जागेचा योग्य पद्धतीने उपयोग झाला पाहिजे या भूमिकेतच टप्प्याटप्प्याने अनेक गोष्टी शैक्षणिक या ठिकाणी वाढ केली. इंग्रजी माध्यमातून सुरुवात केली. माध्यमिक विद्यालयाच्या बरोबर कनिष्ठ महाविद्यालय असावं, वरिष्ठ महाविद्यालय असावं आणि ते विशेष करून ज्या जिजाऊंच्या राज्यामध्ये तुम्ही आम्ही राहतो, राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला, संस्कार केले. हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यासाठी सारं काही.
या सगळ्या विद्यार्थिनींसाठी एक नवीन सुविधा त्यानिमित्ताने आपण उपलब्ध करून देतोय. मागच्या कालावधीमध्ये आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली, तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राज्याची उद्योग राज्यमंत्री म्हणून ज्या वेळेला मला काम करण्याची संधी मिळाली, त्यावेळेला त्यावेळेसच्या आमच्या MIDCच्या बोर्ड मीटिंगमध्ये इथल्या जागेचा प्रस्ताव त्या ठिकाणी मांडण्यात आला आणि अतिशय नाममात्र दरामध्ये आदरणीय तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यावेळेला राज्यमंत्री असताना मला त्या ठिकाणी खारीचा वाटा त्या निमित्ताने घेता आला, याचा निश्चितपणाने अभिमान आणि आनंद आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला नक्कीच वाटतो. आजपर्यंत जसं या संस्थेच्या माध्यमातून विविध आपण कोर्सेस त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत, तसंच आज इथे कला असेल, वाणिज्य असेल आणि त्याचबरोबर आपलं विज्ञान असेल, याचं शिक्षण चांगल्या पद्धतीनं प्रदान व्हावं या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी या इमारतीचं बांधकाम करत आहोत आणि त्याच्या माध्यमातून अधिकाधिक कशी इथे मुलींसाठी चांगल्या पद्धतीची आणि ॲडव्हान्स प्रगत पद्धतीची कशी शिक्षण आपल्याला त्यांना देता येईल यासाठीचा आपण प्रयत्न करत आहोत. आज खरं तर <clears throat> कृषी मंत्री मुंडे साहेब या निमित्ताने उपस्थित आहेत. मी त्यांचे मनापासूनचे ऋण व्यक्त करते की दिवेआगरच्या सुपारी संशोधन केंद्रासाठी त्यांनी जवळपास 5 कोटी 64 लाखाचा निधी आम्हाला मंजूर करून दिला. काही महिन्यांपूर्वीच त्याची एक बैठक त्यांच्या दालनामध्ये झाली आणि त्या बैठकीमध्ये, पहिल्याच बैठकीमध्ये त्यांनी त्या निमित्ताने तो निधी उपलब्ध करून दिला. आजपर्यंत साहेब असं
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.